हो, तुम्ही निलेश वैरागर ना? अहो, मी लय मोठा फॅन आहे तुमचा. तुम्ही लय मोठे रील स्टार आहे राव. तुम्ही अंडरपॅन्ट सगळं इस्त्री करून घालता राव.
अं, मी माझे सगळे कपडे इस्त्री करून घालतो. म्हणजे मी माझा हा कोट आहे तो पण इस्त्री केलेला आहे, हा शर्ट दिसतोय तो पण इस्त्री केलेला आहे, पायातले सॉक्स दिसतात ना ते सुद्धा मी इस्त्री केलेले. म्हणजे मी इस्त्री करूनच सगळे कपडे घालतो. मला इस्त्री केलेले आवडतात.
अरे काय ऐकतो या दळभाद्र्याचं? अरे ह्याच्याकडे एकच अंडरपॅन्ट आहे. सकाळी आंघोळ करतो, अंडरपॅन्ट वल्ली झाली ना वाळाय माझ्याकडे आणता. ह्यो कोट का मग घातलाय माहितीये का? आज शर्टच नाही. ए शर्ट दाखव याला, दाखव चल. बघ त्याचा शर्ट लय अवघड आहे बाबा. घालती गुंडी लाव, त्याची गुंडी लाव. अरे लय बेकार आहे. हे मोजे घातले का ते बघ, मोजे सुद्धा फाटलेले आहेत त्याचे.
अरे माझ्यावर लोन येत रे, नाही तर आहे ना माझ्याकडे एवढे पैसे आहेत ना, काय सांगू तुला.
अरे बाबा मग फेड ना लोन.
अरे मी चार पाच क्रेडिट कार्ड म्हणा आणत असतीस.
चला ना, बसा इथं गपचित, आले मी.
नमस्कार. हा, एकदम.
ऐका ना मॅडम, माझा नवरा आहे ना जरा जास्तच नालायक आहे. इथं कोणी जेंट्स माणूस बसवता का? त्याची नजर लय घाण आहे हो.
हो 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 चालेल, बसूया.
या इथं.
त्या खुर्चीवर जाऊन बसा जरा.
नालायकाला.
Six and a half hours later.
ओ अहो काय करू राहिले हे?
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उतारे समझ.
हॅलो,
अ, निलेश वैरागर बोलतायत ना?
हो हो.
हा सर, तुमची एक करोडची लॉटरी लागली.
काय एक करोड रुपये?
सर, तुमचं एसबीआयचंच बँक अकाउंट आहे ना?
हा हा, एसबीआयचा अकाउंट आहे.
हा सर, त्याच अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करायचे होते आम्हाला. तर तुम्हाला एक लाख रुपयाची कस्टम ड्युटी भरावी लागेल सर.
एक लाख रुपये का?
तुम्हाला एक युपीआय आयडी देतो सर, त्या आयडीला पाठवता का?
अं, सर मला युपीआय आयडी नाही ना कळत. अं, एक काम करता का, माझा ह्यो नंबरला आहे ना फोन पे आहे, तर त्याच्यावर आहे ना तुम्ही अं, एक हजार रुपये पाठवा, मग मी त्याच अकाउंटला आहे ना एक लाख एक हजार रुपये पाठवतो.
काय? जमेल ना सर? अं, तुमचा हाच आहे ना नंबर?
हो सर, हो सर.
सर एका लगेच टाकतो.
इस समय उपभोक्ता का मोबाइल स्विच ऑफ है, कृपया थोड़ी देर बाद डायल करें।
सारी उम्र मैं जो कर जबड़िया रहा तेरे पे।
ची पका का डमडम. तुझी जन्मतारीख काय?
वीस अकरा दोन हजार.
ची पका का डमडम. तू चोवीस वर्षाचा आहे का?
तुझं पूर्ण नाव काय?
ऋषिकेश नारायण हराळ.
ची पका डमडम. तुझ्या बापाचं नाव नारायण हराळे का? तुझं नाव काय?
सोनू.
तुझं नाव काय? विराज. ची पका डमडम. तुझ्या मित्राचं नाव विराज आणि सोनू आहे का? बोला, तुमची समस्या काय?
आम्हाला तिघांना काम धंदे लागानात.
काम धंदे नाही? तुमच्यासाठी एक मोठी क्रिया करावी लागेल. त्यासाठी एकशे एकवीस लिंब, वीस नारळ. एक मिनिटा, बायकोचा फोन आलाय. हॅलो, बोल. हा, पुढची लिस्ट लिहून घ्या. साखर अर्धा किलो साखर, बासमती तांदूळ एक पत्तीचा पुडा, सोना पत्तीचा पुडा. बर बर, आणि दहा रुपयाचा कढीपत्ता घेऊन या. ओ मला गाडीचं काम झालं का नाही?
नाही राव.
का हो, काय आलं?
त्याचे ना सेन्सर जळालेत आणि वायरिंग पण जळाली. तुम्हाला सांगतो, चार इंडिकेटर बदलायला आहे ना पाच हजार रुपये खर्च येईन.
पाच हजार रुपये? चालेल चालेल, चला मग भेटू.
बाकी बरं वाटलं तुला भेटूला. हो, आणि बाकी दिसत जा.
अरे मग तू दिवसा बोलवी जा ना, इथं रातची बोली ती तुला माहिती ना मी रातचा दिसत नाही. काल पण तुझ्या आईसमोर तू थांबली होती, दोनदा गाडीवर गेलो तुझ्या समोरून, हात केला पण तू हात नाही केला मला.
अरे बाबा, म्हणजे नगरमध्ये दिसत जा.
आ, असं भाई, मग असं बोल ना तू जराशी. चालेल, भेटू आपण.
हो चालेल, भेटूयात परत.
हा चला.
एक हाथ में शराब दूजा पियो मेरे साथ, पीते जाओ पीते जाओ.
सोन्या, आपली मर्सडीज बेंच कुठे लावली?
पार्किंग मधलं लावली ना, एका चावी.
ए अरे तुम्ही काय येडे करदारशी? कोणची गाडी तुमच्याकडे? सायकली सायकली.
सोन्या, याचा अर्थ कळला का तुला? यो फक्त चकनाच खाऊ राहिला, दारू नाही पिऊ राहिला यो.
चीट पाकडम डम. तुझ्या घराचा फोटो दाखव.
हा बाबा. हा.
चीट पाक डमडम. तुझ्या घराचा कलर पांढरा आहे का? त्याच्यावर पिवळ्या पट्ट्या आहेत का?
अरे बाबा, कस काय?
चीट पाक डमडम. तुझ्या घरासमोर एक लाईटीचा पोल आहे का?
बाबा तुम्ही कुठे होते बाबा?
चीट पाक डमडम. तुझ्या घरासमोर एक लोखंडाचा गेट आहे का? त्याला पिवळा कलर दिलेला आहे का?
खतरनाक आहे रे बाबा तुम्ही. तुम्हाला कसं काय माहित बाबा?
बोल, तुझी समस्या काय?
बाबा, माझ्या घरात ना सुख आणि शांतीच टिकत नाही.
चला माझ्यासोबत.
हा बाबा, चला.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿದೆ.
अय, एक वर कर, एक वर कर.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ. ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ.
अय, थांब थांब थांब.
बराबर
टेबल सीट गाडी चालितो काय होय रे?
नाही साहेब, आम्ही एक एक मिनिट साहेब. साहेब याच्यात काही माझी चुकी नाहीये, याची चुकी सगळी. मी चांगला पिऊन पडलो होतो, यांनी मला उचलून आणलं साहेब. जा, तुमच्या यायला, तुमच्या यायला. तुम्हाला म्हणलं होतं ना मी, तीन तिघाडा काम बिघाडा होते. हा, तिथं माझ्या शेजारी एक पिऊन पडला होता, त्याला जर उचलला असतं तर या पोलिसांनी आपल्याला धरलं नसतं. साहेब माझी काय चुकी नाही याच्यामध्ये.
अय, अय. पिऊन गाडी चालितो का होय रे? हा.
नाही साहेब, मी प्यालेलो आहे पण मी गाडी नाही चालवीत, आणि ह्यो गाडी चालवतो पण ह्यो प्यालेला नाही साहेब.
मला नियम शिकवतो का होय रे?
मी कशाला नियम शिकू साहेब तुम्हाला? तुम्हाला तुमचे नियम माहिती नाही काय साहेब? तुम्ही माझी अशी गचंडी नाही धरू शकत साहेब, हे नियमात बसत नाही.
हा नियम मला शिकवतो का तू? पोलीस स्टेशनला गेल्यावर कळन तुला. चल.
अहो कलम कलम सांगत होतो मला.
हा चल.
बोला बोला काय करता साहेब? अहो मी राखा आहे राखा. अहो या राखाने अख्ख्या गलीतले काम केलेत तरी मागाडे हटला आणि आता हटक काय? अहो तुम्ही मला का उभा राहिला? अहो, बाबा. जय महाराष्ट्र पोलीस. काय थांब रे, ऐक रे, पोलीस हे आपल्या संरक्षणासाठी असते. ट्रिपल सीट गाडी नाही चालवायला पाहिजे, दारू पिऊन गाडी नाही चालवायला पाहिजे. पोलीस आपल्याला सांगत असते तर त्यांना आत्रमानी नाही बोलायला पाहिजे. जय महाराष्ट्र पोलीस, जय महाराष्ट्र पोलीस, जय.
बोला गणपती बाप्पा.
हे उत्सवाला गण गोत सार, आधार कुणाचा नाही.
हो नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अहो ते मी नगरमध्ये नवीन आलो होतो, मला एका हेडफोन घ्यायचा होता नाही का.
हा अहो मग इथं आहे ना दुकान, घ्या ना.
अहो कसं आहे नाही का, म्हणजे नवीन माणूस आला का त्याला जास्त पैसे सांगतात ना.
अहो, त्यात काय, चला तुम्हाला घेऊन देतो, चला.
चल.
हो याला एक हेडफोन दाखव ना चांगल्यातला. नेक बँड का? हा नेक बँड गळ्यात घालणार दाखवा.
हा नेक बँड. हा
या घ्या, हेच घ्यायचा ना?
हा येस येस येस.
हं, दा- बघ ओके का?
हा तुमच्या मोबाईलला कनेक्ट करा ना.
का हो? तुमचा मोबाईल नाही का?
नाही ना, माझा मोबाईल स्विच ऑफ पडलेला आहे.
बरोबर ठीक आहे.
हा करा ना. नाही क्वालिटी चेक करायची नाही का त्यासाठी. हा चालेल, गाणे लावा गाणे लावा चालेल.
झालं कनेक्ट?
हा झालंय. आयला भारी राव, आवाज भारी याचा.
हा भारी आहे ना?
हा याची रेंज किती आहे?
दहा मीटर पर्यंत जाते.
दहा मीटर पर्यंत का? बरं करावं चालू, चेक करू आपण एकदा.
चालूच आहे.
हा चालू आहे. हा हा चालू आहे गाणे.
येतोय का आवाज?
हा हा येतोय येतोय.
येतोय ना?
हा हा.
हा
हे उत्सवाला गण गोत सार, आधार कुणाचा नाही.
ए फोन कोणाचा आहे? यो फोन कोणाचा आहे? यो फोन कोणाचा आहे?
छोटा सा मेरा जहां है.
यो
माझा आहे, माझा आहे, माझा आहे.
तुझा आहे?
हा हा द्या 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 द्या.
धर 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 धर.
अरे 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 अरे
हे बघा काका, तुमच्या पुरीला यांनी फोन दिलता.
अरे रस्त्याने चाललो होतो, पैशानी भरलेली बॅग भेटली ना.
Party party party.
अरे हॉटेलमध्ये अशी खतरनाक पार्टी केली, दिवसभर दारू पिली, चिकन खाल्ली, हे ते हे ते. अगं बाबो, अ तीन लाख रुपये बिल झाले ना तिथं.
तीन लाख रुपये, तीन लाख रुपये.
तीन लाख कशाला म्हणतात, तीन लाख.
Fortuner Fortuner
हो फॉर्च्युनर मध्ये हिंडलो दिवसभर, फॉर्च्युनर विकतच घेतली आणि आवडली ना त्यामुळे रिटर्न देऊन टाकली. हो हो मर्सडीच्या शोरूम मध्ये गेलो नंतर.
Mercedes Mercedes Mercedes
नंतर टॉप क्लास विचारत होतो तिथं आम्ही, टॉप क्लास अवेलेबलच नव्हती. अरे अवेलेबल नाही, मग रिटर्न आलो परत त्या शोरूम मधून.
apartment apartment.
हा अरे अपार्टमेंटच विकत घेऊन टाकली सगळी. काय सांगू तुम्हाला, एवढे पैसे कुठं ठेवू काय कळानाच आम्हाला.
बाबा बाबा,
मी आहे बाबा अंतर्यामी, जे असती माठ त्यांना धावतो मी वाट, दक्षिणा रुपये साठ, जिंदगी झाली भरभराट.
बाबा
बोल बालका, काय समस्या आहे?
बाबा, मला तुमचा शिष्य बनवून घ्या, मला तुमच्या चरणाखाली यायचंय बाबा.
अच्छा, बनवतो माझा शिष्य बनायचं तुला?
हो बाबा.
माझ्या मागं बोल.
चिपकाक डमडम,
चिपका डमडम,
चिपकाक डमडम.
हे काय बाबा?
तुला सांगतो, जंगलात आग लागली होती आणि आग लागल्यावर एक चिमणी तिच्या चुचीत पाणी घेऊन ती त्या आगीवर मारायची. मग ही एका कोंबडीनं बघितलं, कोंबडी चिमणीपाशी आली आणि कोंबडी चिमणीला म्हणाली, अगं तुझ्या एवढ्या चुचच्या पाण्यानं काय आग येणार आहे आणि तुझं काय नाव होणार आहे? मग चिमणी कोंबडीला म्हणाली, ज्या वेळेस ह्या आगीचा आणि ह्या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल तर माझं नाव विझवणाऱ्यामध्ये असल, पेटवणाऱ्यामध्ये नाही. आणि ही ऐकून कोंबडी चिमणीच्या प्रेमात पडली आणि प्रेमात पडल्यावर मग चिमणीचं ची आणि कोंबडीचं पकाक आणि मग त्यांचं झालं डमडम. ची पकाक डमडम मानवाचा, ची पकाक डमडम, ची पकाक डमडम.
चिपका डमडम, चिपका डमडम.